सांगोला ते जुना मेडशिंगी रस्ता झाडं झुडपांच्या विळख्यात, अपघातांचं प्रमाण वाढलं. सांगोला शहरातून मेडशिंगीला जाणारा जुना रस्त्याच्या साईड पट्ट्यांवर मोठमोठी काटेरी झुडपे, वेढ्या बाबुळसह अन्य इतर झाडे झुडपे 5 ते 7 फूट उंची इतकी वाढलेली आहेत. तसेच काही झाडे खूप मोठी वाढल्यामुळे फांद्यांचा जणू पिसाराच रस्त्यावर पसरलेल्या अवस्थेत आहे. या झाडाझुडपांमुळे असंख्य प्रमाणात अपघातांची वाढ झाली आहे आणि अनेक वाहनधारकांना आपला जीव मुठीत धरून वाहने चालवावी लागत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी डोळ्यासमोर पट्टी बांधली असल्याचं चित्र दिसतंय. वर्दळ असलेल्या या मार्गावर ठिकठिकाणी काटेरी झुडपे, बाभळीची झाडे रस्त्यावर आल्याने अपघातांच्या घटनात मोठी वाढ झाली आहे. सांगोला मेडशिंगी मार्गावरून शेकडो वाहने ये जा करतात. हा रस्ता तालुक्याला जोडणारा असल्याने नेहमीच वाहनांची वर्दळ असते, परंतु रस्ता अरुंद, काटेरी झुडपांनी वेढला असल्यामुळे वळण मार्गावर अपघात होत आहेत. या काटेरी झुडपांमुळे समोरून येणारे वाहनच नजरेस पडत नाही. दोन वाहनं एकाच वेळी आल्यास झुडपांची काटे प्रवाशांना टोचतात. दिवसेंदिवस या झाडांचा त्रास वाढत असून तात्काळ संबंधित विभागाने काटेरी झुडपे काढावीत अशी मागणी नागरिक करत आहेत. विशेषतः अनेकांना वाहन चालवताना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे, कारण याच रस्त्यावर साईड पट्ट्यातील झाडं झुडपांच्या विळख्यात समोरून येणारं वाहन कधी अंगावर येऊन धडकेल व कधी जीवन संपेल सांगता येत नाही. याच धाकाने अनेक वाहनधारकांना रहदारी करताना असह्य वेदना सहन कराव्या लागत आहेत. तरी सार्वजनिक बांधकाम विभागाने जातीने लक्ष देऊन पावसाळ्यापूर्वी ही रस्त्यावरील दुतर्फा कडेला असलेल्या काटेरी झाडे झुडपांची साफसफाई करावी, अन्यथा याच रस्त्यावर जनआंदोलन करण्यात येईल असा इशाराही वाहनधारकांसह सुज्ञ नागरिक देत आहेत.